कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
खेळ तुम्ही खेळताय सिनियर खेळाडू.
या ठिकाणी कबड्डी क्षेत्रामध्ये ज्यानं आपला वेगळ्या प्रकारे ठसा उमटवला, रायगड जिल्हा भाजपाचे दक्षिण उत्तर उत्तर दक्षिण सरचिटणीस श्री मिलिंद पाटील सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्या वाणीतून अनेक स्पर्धा आपण ऐकलेल्या आहेत. एक कबड्डीतील उत्तम असे कॉमेंटेटर असे मिलिंद पाटील सर या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान झालेले आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक
किती बत्तीस टीम आहे. तीन चार तीन तीन वाजतील, तीन किंवा चार वाजतील.
मुरुड संघ आपल्यासाठी हजार रुपयाचं पारितोषिक लावलं होतं, ते आपण स्वीकारायचं पुढे येऊन. खरोखर आपल्याला एक मी ऑफर केली होती की प्रणय नाईक या वाघाला जर तुम्ही थांबवलं तर माझ्याकडे हजार रुपयाचं पारितोषिक, आणि खरोखर तुम्ही त्या वाघाला झोपला आणि पिंजरा टाकला आणि खरोखर आपला हजार रुपयाचं पारितोषिक आपण कलेक्ट करायचं आहे. मी विनंती करतोय सन्माननीय विश्वनाथ पाटील सरांना आपल्या शुभहस्ते आपण हजार रुपयाचं पारितोषिक मुरुड संघाला द्यायचं आहे आणि हे सन्मान चिन्ह सुद्धा आपण देणार आहात मुरुड संघाला. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, खरोखर काय खेळ तुम्ही खेळलेला आहात, रसिकांच्या गळ्यातील ताईत तुम्ही होत आहात आणि हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा. धन्यवाद. खरोखर मुरुड संघ लाजवाब खेळी तुम्ही केलेली आहात, धन्यवाद. चला ग्राउंड नंबर दोन वर अंबिका मलेगर विरुद्ध सुलभादेवी वेणेखार, ग्राउंड नंबर दोन वर चला आपल्याला फायनल कॉल. दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना सर, पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सॉरी अंबिका मलेगर विरुद्ध सुलभादेवी वेणेखार. तर दुसऱ्या फेरीला सुरुवात होते आहे थोड्याच वेळात ग्राउंड नंबर एक वर आपल्याला पुकार दिला जाईल सर.
दुसरी दुसरा दुसरा राऊंड चालू आहे, म्हणजे
सुनीलजी मोकल कॉन्ट्रॅक्टर बोरी, सुनीलजी मोकल आपण या ठिकाणी उपस्थित आहात. कॉन्ट्रॅक्टर बोरी, आपल्याला विनंती आहे आपण कृपया या व्यासपीठावर या.
दुसरा राऊंड चालेल, मग नंतर क्वार्टर फायनल, नंतर सेमीफायनल.
दुसऱ्या फेरीला सुरुवात होतोय. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना ग्राउंड नंबर एक वर कालंबादेवी गडा विरुद्ध नवजीवन पेझारी, ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार, दुसऱ्या फेरीचा पहिला सामना. तर सुलभादेवी बेनेगाड अंबिका मलेकर ग्राउंड नंबर दोन वर पहिल्या फेरीचा शेवटचा सामना विनाविलंब या.
क्रीडा रसिको, आपण सामना पाहतोय प्रतिज्ञा बांधण वर्सेस प्रतिज्ञा बांधण आणि ग्रामस्थ मंडळ मेढेखार. तसं पाहता दोन्ही संघाकडे दिग्गज खेळाडूंचा भरणा आहे. दोन्ही संघांना अतिशय चांगले खेळाडू निर्माण केलेले आहेत.
बस कुठं
तर आता सध्या राजू समजिसकर हे संघामध्ये विराजमान आहेत. ज्या संघानं अनेक राष्ट्रीय खेळाडू दिले ते हिरामन समजिसकर आता संघामध्ये विराजमान आहेत. हिरामन समजिसकर यांना आपल्या खेळाच्या बळावरती मी मगाशीच सांगितलं, बँकेमध्ये महाराष्ट्र बँकेसारख्या संघामध्ये स्थान मिळवलं होतं आणि आता स्वतः जोरदार टाळ्या देऊया. हिरामन राष्ट्रीय खेळाडू आहेत. तर त्रुटीत काळाचं अवलंबन त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. पाहूया राष्ट्रीय खेळाडू रायगड जिल्ह्याच्या संघटना महाराष्ट्रासाठी त्यांनी दोन वेळा त्यांचं महाराष्ट्र संघामध्ये सिलेक्शन झालं होतं आणि रायगड जिल्ह्याचं कर्णधार त्यांना भूषवलेलं आहे. कबड्डी रसिका जोरदार टाळ्या देऊया समजिसकर यांच्या चढाईसाठी. राष्ट्रीय खेळाडू आहेत हिरामन समजिसकर, चढाई करतायत. टाळ्यांसाठी मात्र आपण कंजूशी करताय. असा एक राष्ट्रीय खेळाडू चढाई करतोय, आपण खऱ्या अर्थानं त्याला दाद द्यायला पाहिजे. जुन्या सर्व माझ्या कबड्डी रसिकांना विनंती आहे. आणि आता मात्र त्यांचं वय आहे, मला वाटतं पासष्ट वय त्यांचं असावं, पासष्ट सहासष्ट माझ्यासोबतचेच आहेत ते. तर सहासष्टाव्या वर्षी मैदानात उतरले हेच खरं त्यांचं कौतुक आहे. आणि त्यांचा चेहरा आपल्याला पाहायला मिळतोय. हिरामन समजिसकर, त्यांचे मोठे बंधू गजानन समजिसकर हे सुद्धा राष्ट्रीय खेळाडू होते आणि बँकेमध्ये ते सुद्धा महाराष्ट्र बँकेमध्ये कामाला होते. तर हिरामन समजिसकर यांची ही चढाई आपण पाहिली.
कॅमेरे नको आलो.
तर इकडे मात्र प्रमोद आता जो चढाई घेऊन गेला होता तो रायगड पोलीस संघाचा प्रमोद ठाकूर.
आपल्याला पाहायला मिळेल प्रतिज्ञा बांधण संघात राजेश समजिसकर, शैलेश पाटील, सचिन तांबे, हिरामन समजिसकर, प्रज्वल फुटक, निलेश भुमे, नितीन समजिसकर, रमेश म्हात्रे, नरेश म्हात्रे, प्रवीण बिंबे, प्रमोद पाटील आणि राजेश म्हात्रे. तर मेढेखार संघात पाहायला मिळेल नंदन पाटील, गजानन पाटील, विशाल फले, स्वागत ठाकूर, दत्ता म्हात्रे, संदीप पाटील, सत्या म्हात्रे, सुनील पाटील, स्वप्नील पाटील, सत्यवान म्हात्रे आणि संतोष पाटील हे सर्व खेळाडू. सर
स्वागत ठाकूर चढाई करतोय. स्वागत ठाकूर रायगड पोलीस संघाकडनं त्यांना अनेक वेळा प्रतिनिधित्व केलंय, महाराष्ट्र पोलीस संघाकडनं खेळलेला आहे. चढाई घेऊन रिक्त हस्ते मागे परतला आणि त्याला प्रत्युत्तर देतोय तो प्रतिज्ञा बांधण संघाचा हा चढाई बांधक निलेश भिसे. निलेश भिसे पुन्हा एकदा मेढेखार संघाचा हा चढाईपट्टू.
ग्राउंड नंबर दोन वर दुसऱ्या फेरीचा दुसरा सामना, ग्रामस्थ कासू विरुद्ध अमर ओवली.
हॅलो
आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर दोन वर.
हॅलो क्रीडांगण नंबर दोनचे सामनाधिकारी सामना सुरू करू नका, फक्त लाईन लाईन आउट करून घ्या खेळाडू.
कासू संघ सज्ज होतोय म्हणून थांबवली. शुभेच्छा. ग्रामस्थ कासू अमर ओवली ग्राउंड नंबर दोन वर महिला भगिनींसाठी आहे मेजवानी असणार हा सामना.
हॅलो हॅलो क्रीडांगण नंबर एकचा सामना मध्यंतराला किती वेळ आहे? वेळ आहे एक मिनिटासाठी, एक दोन मिनिटासाठी सामना थांब सामना थांबव. आणि हे मधले प्रेक्षक आहेत ना, यांना सगळ्यांना बाजूला घ्या, बाजूला घ्या, हा सामना चालू करू नका. तर या ठिकाणी आपल्याला आरोग्यम धनसंपदा, शरीर ही संपत्ती आहे आणि या संपत्तीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवणार आहे तो म्हणजे भगवान गणपत तांडेल. अरे जरा साईडला करा ना संयोजक, यांना एकदम बाहेर काढा, सगळ्यांना सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर. सध्या एक मिनिटासाठी सामना थांबव तिकडचा सामनाधिकारी क्रीडांगण नंबर एकचा सामना. आणि लाईनमॅनजी भगत आपण या गुणी खेळाडूचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्याला सुद्धा धन्यवाद.
चला सामनाधिकारी, आपण सामन्याला सुरुवात करतो. थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीला सर सुरुवात होईल. कालप्पादेवी गडप विरुद्ध नवजीवन पेझारी ग्राउंड नंबर एक वर, तर ग्रामस्थ कासू विरुद्ध अमर ओवली हा सामना ग्राउंड नंबर दोन वर आपल्याला पाहायला मिळेल.
थोडासा दोन्ही संघांचा दोन्ही संघांसाठी क्षमस्व, कारण तुमचा खेळ आम्ही थांबवला. मेढेखार आणि प्रज्ञा बांधण खेळ चालू असताना तुम्ही गरम होते, थोडंसं खेळामध्ये व्यत्यय आणला आहे तुमच्या, त्याबद्दल क्षमस्व. अतिशय सुंदर दिलीपजी, या ठिकाणी तुम्हाला सांगायला आनंद होईल आम्हाला की ही स्पर्धा बरोबर चार वाजता टाइम दिलं होतं. स्पर्धेचा प्रारंभ चार वाजता उद्घाटन समारंभ झाला आणि साडेचार वाजता ही स्पर्धा सुरू झालेली आहे. साडेचार वाजता स्पर्धा सुरू होऊन कुठलाही खेळाडू पंचांच्या अंगावर आतापर्यंत जाताना आम्ही पाहिला नाही.
या साईडला बघ असले मॅच लावतात.
म्हणजे काय शिस्त असते ह्या जुन्या खेळाडूंकडून आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर अशा प्रकारच्या स्पर्धा जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे आणि त्याचं या ठिकाणी नवीन खेळाडूंनी ह्या जुन्या खेळाडूंकडनं काहीतरी घ्यायला पाहिजे. पहा मित्रांनो, चार वाजता सांगितलं तर बरोबर चार वाजताच संघ उपस्थित झाले. आपण आता पाहतोय जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्पर्धा होत आहेत. कबड्डी असोसिएशनला माझी विनंती राहील, जे कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की स्पर्धेला अकरा वाजता रात्री अकरा वाजता संघ आला तरी त्याला घेतात, म्हणजे हे कसलं नियोजन. आणि सकाळी नऊ वाजता फायनल संपतं दुसऱ्या दिवशी. अशा प्रकारच्या स्पर्धा जर होत असतील तर आपले खेळाडू कसे तयार होणार? त्याकरता थोडंसं असोसिएशनने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि आदर्श घ्यायला पाहिजे अरुण क्रीडा मंडळ पाटणी संघाचा. कशा प्रकारची तंबी दिली होती त्यांनी की जर सहा वाजेपर्यंत संघ आले त्याच संघांना या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिले जाईल किंवा त्यांना संधी दिली जाईल आणि सहा नंतर आलेल्या कुठल्याही संघाला या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेता घेतलं जाणार नाही. त्याप्रमाणे सर्वच्या सर्व संघ बत्तीसच्या बत्तीस संघ या ठिकाणी रुपेशजी पाहायला मिळाले आणि बत्तीसच्या बत्तीस संघ बरोबर सहाच्या पूर्वीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही खरी शिस्त आहे. जुन्या खेळाडूंकडनं मित्रांनो घ्या काहीतरी. धन्यवाद.
खरंच सर भरपूर शिकण्यासारखं आहे. कोणत्याच खेळाडूने कधी गर्व केला नाहीये. राष्ट्रीय खेळाडू असतील किंवा आपले शिवछत्रपती पुरस्कार विजेते असतील, खरोखर हॅट्स ऑफ सलाम असेल तमाम आमच्या नवयुवकांकडून. सुलभा देवी बेनेघाट विरुद्ध अंबिका मलेगड. रसिकांनो सोडू नका हा सामना, रंगेल हा सामना याच दिनी याच वेळेला आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करतोय. आता ज्यांचं शुभागमन झालं असे सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेब, अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस, मी विनंती करतोय शांताराम बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करणार आहात सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेबांना. व्यासपीठावर विराजमान असलेले हे व्यक्तिमत्व आणि त्यांचा सन्मान आपण करणार आहात. सन्माननीय संजय म्हात्रे या स्पर्धेला उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांच्याकडून या स्पर्धेला पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे आणि मी विनंती करतोय विशाल म्हात्रे आपण व्यासपीठावर या, आपला सन्मान केला जाईल. सन्माननीय नरेंद्र ठाकूर साहेबांचा सन्मान होतोय. व्यासपीठावर विराजमान अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस, विनंती करतो शांतारामजी बोरकर साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करणार आहात.
तर दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही. हा रायगड आहे. सन्मान केला जातोय सन्माननीय शांतारामजी बोरकर साहेबांच्या शुभ हस्ते नरेंद्रजी ठाकूर साहेब, अध्यक्ष पेण विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस. या बुलंद आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असं सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा मिलिंदजी पाटील सर येथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो हरिश्चंद्र जांभळे सरांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहात. मिलिंद पाटील सर, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा.
पाव दे, पाव पाव दे, नाही तर खा तू, नको खा खा
मिलिंदजी पाटील हा आपला सन्मान होतोय.
खा खा.
रायगड जिल्ह्याचा आवाज साता समुद्रापलीकडे ज्यांनी प्रो कबड्डीच्या माध्यमातून नेलं असे सर्वांचे लाडके समालोचक आणि खरोखर सरचिटणीस भारतीय जनता पार्टी रायगड यांचा सन्मान होतोय. धन्यवाद मिलिंद पाटील सर. पुढील सन्मान प्रबोध तांडेल सर, अध्यक्ष कासू जिल्हा परिषद मतदारसंघ. मी विनंती करतो विक्रांत बोरकर सरांना आपल्या शुभ हस्ते आपण प्रबोध तांडेल साहेबांचा यथोचित सन्मान आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक करणार आहात.
पाव दोन आहेत, मला माहिती आहे.
स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
लाय खा खा.
धन्यवाद.
हॅलो क्रीडा हो, अतिशय सुंदर अशी स्पर्धा साकारतोय, संपन्न होते. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित झाले. मी विनंती करणार या ठिकाणी दयानंदजी भगत यांना या स्पर्धेविषयी आपण या स्पर्धेला दोनच अगदी दोनच मिनिटं सदिच्छा द्यायची आहेत. मी दयानंद भगत साहेबांना विनंती करतोय की आपण या स्पर्धेला उपस्थित झालेले आहात, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या, या स्पर्धेसाठी आलेले आहात, तर आपण दोन शब्दात या ठिकाणी ठीक आहे. उदयजी चौके हे या ठिकाणी या, या स्पर्धेला संबोधित करतात. धन्यवाद.
रोशन दा.
अरुण क्रीडा हॅलो अरुण क्रीडा मंडळ पाटणी यांच्या वतीने आयोजित केलेले या फोर्टी प्लसचे कबड्डीचे सामने, या निमित्ताने या ठिकाणी आलेले आमचे सहकारी या पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर साहेब, पेण तालुक्याचे अध्यक्ष दयानंद भगत साहेब, आमचे जुने सहकारी आणि आमचे मित्र मिलिंदजी, आमचे सगळ्यांचे आदर्श गजाननजी बोरकर साहेब, उपस्थित सर्वच पाटणीचे ग्रामस्थ आणि ज्या खेळाडूंकडून बघून आम्ही कबड्डी खेळायला शिकलो होतो, परंतु आमची रिटायरमेंट झाली आणि आज हे सगळे खेळाडू या ठिकाणी खेळताना दिसत आहे. तर राजकीय व्यक्तिमत्व थोडंसं बाजूला ठेवलं की या इच्छेत ज्यावेळेस स्टेजवर बसतोय तर थोडंसं अंग सळसळतंय की कदाचित तिथं माझी टीम जय भवानी क्रीडा मंडळ कुयरे आणली असती तर खेळलो असतं बरं झालं असतं. तर पुन्हा पुन्हा या ठिकाणी कबड्डीचं क्षेत्र, माझ्या गावातील नारायण वाळंज हा खेळाडू आज आपल्यामध्ये नाही आहे, परंतु या खेळाडूची आठवण आल्याशिवाय कधी राहत नाही.
चल ये टाइम अप आहे, पटकन टाइम अप.
ज्यांनी कुरे गावाचं नाव, कबड्डीचं नाव कोरकर साहेब आणि पाटणीचे सर्व ग्रामस्थ यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त या ठिकाणी मुद्दाम करायचे वाटतात, कारण की ही तुम्ही सुरुवात केली आहात आणि हे यश एवढं मी कबड्डीचं मी बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये कबड्डीच्या स्पर्धा असताना जातो, परंतु एवढं या चालू स्पर्धांमध्ये पण दिसत नाही तेवढी गर्दी या ठिकाणी आज आपल्याला दिसते. खरंच सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद. फार वेळ घेत नाही कारण सगळेजण या कबड्डी कबड्डी बघण्यामध्ये गुंतलेले आहेत, परंतु पुन्हा एकदा पाटणीच्या ग्रामस्थांना, पाटणीच्या सर्वच सहकाऱ्यांना ज्यांनी स्पर्धेचे आयोजन केलं आहे आणि मुळात या खेळणाऱ्या सगळ्या कबड्डीपटूंचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद उदयजी. अतिशय मोजक्या आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शनपर तुम्ही दोन शब्द या ठिकाणी संबोधित केलं आम्हाला, त्याबद्दल आपल्या संयोजन समितीच्या वतीने धन्यवाद. मी आता विनंती करतोय आमचे मित्र समालोचक, उत्कृष्ट समालोचक म्हणून जे आहेत, पण आता ते समालोचना जरी नसले तरी त्यांचे दोन शब्द कानात पडावे, दोन शब्द ऐकायला मिळावे असे काही प्रेक्षक आतुर असतात.
आई
तर अशा प्रकारचे मिलिंदजी पाटील यांना मी विनंती करतोय की आपण जास्त नाही बोलणार, ते मला माहिती आहे, आणि जास्त तुम्हाला बोलून पण देणार नाही, कारण आम्ही दोघेही इथे आहोत.
ये शत्रू
तर तुम्ही थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. धन्यवाद.
हॅलो. अरुण क्रीडा मंडळ पाटणे आयोजित जिल्हास्तरीय फोर्टी प्लस कबड्डी स्पर्धा मंचावर उपस्थित राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दयानंदजी भगत, विधानसभेचे अध्यक्ष नरेंद्रजी ठाकूर, माझे परमसहकारी सन्मान्य उदयजी दौके आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्मान्य गजाननजी गोळकर काका, या स्पर्धेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील सर्व बत्तीस सगळे जुने जाणते खेळाडू आणि क्रीडा रसिको, एक स्तुत्य उपक्रम अरुण क्रीडा मंडळ पाटणीला हाती घेतला आणि खऱ्या अर्थानं या तरुणाईला लाजवेल अशी जी जुनी कबड्डी होती, विश्वनाथ सर आपण या ठिकाणी उल्लेख केलात की अतिशय शिस्तप्रिय वेळेत स्पर्धा सुरू झाली. काल रुपेश डाके आम्ही सोबत होतो चिखलीला, पहाटे साडेचार वाजता सर स्पर्धा संपली. परंतु या जुन्या खेळाडूंकडून काय घ्यावं आणि कबड्डीचा गतवैभव पुन्हा या मंडळीने उपलब्ध करून दिले. एक नामी संधी तरुणाईला शिस्त कशी असावी आणि कबड्डीचा हुंकार या रायगड जिल्ह्याच्या मातीमध्ये जो निर्माण झाला की कबड्डी हळूहळू पुढे गेली, अनेक छत्रपती पुरस्कार तयार झाले, परंतु शिस्त ही खेळात खूप महत्वाची असते. त्या शिस्तीचं पालन दिवसेंदिवस आपण कुठेतरी ती शिस्त बिघडताना पाहतोय, परंतु खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावात अरुण आहे, सूर्याचा उदय असा एक नवीन उदय अरुण पाटणीनं या ठिकाणी पाहायला पाडलेला आहे. की निश्चितपणानं मी सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतो की ही फोर्टी प्लसची कबड्डी स्पर्धा अनेक ठिकाणी व्हावी, जेणेकरून नवीन पिढीला आपण काय आदर्श देऊ शकू की गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही झालो वा पुढे वारसा. निश्चितपणानं हा वारसा घेत आधी रायगडची कबड्डी बहरली पाहिजे. कुठेतरी रायगडची कबड्डी मगाशी दत्ता म्हात्रेंचा उल्लेख झाला, कुठे जागी मी उल्लेख करीन की अहमदनगर या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र ज्या दत्ता म्हात्रेने स्वतःच्या अंगावर घेतला आणि कबड्डीमध्ये कबड्डी रसिकांचा ताईत बनला असा दत्ता म्हात्रे, ही मला आज आठवण या ठिकाणी झाली. अनेक जुने खेळाडू आहेत, त्या जुन्या खेळाडूंचा वारसा निश्चितपणाने तरुणाईने घ्यावा आणि ही कबड्डी अतिशय सुजलाम सुफलाम व्हावी, हा वारसा वृद्धिंगत व्हावा ही सदिच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं गजानन बोरकर साहेब असतील, चंद्रकांत बोरकर असतील, की पाटणीचा जो संघ उभा राहायचा त्यावेळी समोरचा संघ धमकी भरायची, अशी पाटणीचा संघ होता. मला मी अनेक वेळा अरुण पाटणीची सुद्धा कॉमेंट्री केली, या पाटणी गावामध्ये येऊन समालोचन केले. मला वाटतं मधु तांबोळी सुद्धा या संघातले होते, बरोबर, भगवान म्हात्रे वगैरे. त्यामुळं अरुण पाटणीने हा जो पायंडा पडलाय त्यांचं कौतुक करावं, अभिनंदन करावं थोडंच आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगली या ठिकाणी अशी स्पर्धा झाली होती आणि असाच एक चांगला दृष्टिकोन, उदात्त दृष्टिकोन या मंडळाने हाती घेतलाय. मी मनापासून अरुण पाटणीच्या सर्व सहकारी सहकाऱ्यांचा आणि त्यांच्या महत्वाच्या चंद्रकांत बोरकर आणि गजानन बोरकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना मनापासून सदिच्छा देतो की खऱ्या अर्थानं कोण जिंकेल कोण हरेल हा विषय महत्वाचा नाही, परंतु आज रायगड जिल्ह्यामध्ये जी कबड्डी जन्माला आली ती कबड्डी खऱ्या अर्थाने या पाटणीच्या मैदानावर जिंकली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय आदरणीय मिलिंद पाटील सर. खरोखर लाजवाब ही स्पर्धा आणि रसिकांसाठी ठरलेली पर्वणी खरोखर आता सुरुवात झालेली आहे. आता रायगड जिल्ह्यात खरोखर पुढच्या वर्षी तर अनेक जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आता फोर्टी प्लसच्या स्पर्धा पाहायला मिळतील. आता पाच मे रोजी धेरंड येथे सुद्धा ही स्पर्धा होणार आहे. धन्यवाद सर. अंबिका मलेकर संघाच्या महेंद्र पाटील साठी दोनशे रुपयाचं पारितोषिक येथे जमा झालेले आहे. धन्यवाद. पुढील सन्मान विशाल म्हात्रे पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो निखिल बोरकर यांना आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. ओ हो, काय क्षेत्ररक्षण झालंय. प्रतिज्ञा बांधण कडवी झुंज देतोय ग्रामस्थ मेढेखार संघाला. दोन्ही संघ बघा माघार घेणारे संघ नव्हे. चार विरुद्ध एक सावध पवित्रा मैदानावर पाहायला मिळतोय. एक गुण. आणि खरोखर सर एक प्रामाणिक खेळ काय असतोय, खेळाडूला मारल्यावर स्वतः हात उंच करतायत, हा प्रामाणिकपणा या सिनियर खेळाडूमध्ये आहे. खरोखर सर्वांनी खरोखर हा आदर्श घेतला पाहिजे असं मी नक्कीच म्हणेन. एक गुण.
काय त्यावेळच्या सर कबड्डी असती हो, पंचाला सुद्धा टेन्शन येणार नाही. स्वतः प्रामाणिक खेळ खेळतात आमचे खेळाडू सर.
रुपेशजी, या ठिकाणी विशेष सांगायचं झालं, आता ही कबड्डी जी खेळतोय ही आमच्या नंतरची आहे किंवा आमच्या सोबतचे काही खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळाले, परंतु खऱ्या अर्थानं पूर्वी असे पंच नव्हते रुपेशजी, पूर्वी पंच नव्हते, आम्ही खेळाडूच उभं राहायचो पंचगिरी करायला. मानधन नव्हतं आम्हाला किंवा असे असोसिएशनकडनं आम्हाला पाठवायचे नाहीये, आम्ही कबड्डी खेळणारेच खेळाडू पंच म्हणून उभं राहायचो आणि त्यामुळं अनुभवी खेळाडू असायचे, निर्णय देताना खेळाडू चांगला निर्णय द्यायचे. आता मात्र थोडीशी वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळं काही काही निर्णय देताना खेळाडू जर खेळाडू जर पंच असेल तर त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचा दबाव असायचा आणि त्यामुळं ती कबड्डी त्यावेळेला खेळली जायची. असो, काळ बदलत चाललाय, कबड्डीला स्पीड आलाय. आता ही कबड्डी मातीतली कबड्डी मॅटवर गेली, असे अनेक बदल होत चाललेले आहेत. माझ्या लाडक्या कबड्डी मित्रांना, नवोदित खेळाडूंना आम्हाला ही विनंती असेल की ह्या जुन्या खेळाडूंचा आदर्श घ्या तुम्ही. आता रुपेशजींनी उल्लेख केला की खेळाडूवृत्तीचं प्रदर्शन उंच करून बोट उंच लगेच करतायत, तर ही खरी कबड्डी आहे. तर धन्यवाद मान्यवर मंडळी. या ठिकाणी व्यासपीठावरती विनयजी चौके, नरेशजी, त्यानंतर ज्ञानेंजी.